नमस्कार, मी अनिल आबाजी पाटील, राहणार शिरापूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. शिरापूर ते लोकमंगल रस्ता मृत्यूचा सापळा बनलेला आहे. मी सहा वर्ष झालं पाठपुरावा करतो, परंतु प्रशासन अद्याप लक्ष देत नाही. म्हणून आज मी या सकाळ या रस्त्यावर आंदोलनाला गांधीगिरी मार्गाने बसलो, परंतु जिल्हा परिषदचे बंडगर साहेब किंवा जगताप साहेब अद्याप माझ्याकडं या आंदोलनाकडे तरी दुर्लक्ष केलेलं आहे. आता जर त्यांनी आज या आंदोलनाची दखल नाही घेतली तर ह्याच्या पुढचं आंदोलन मंत्रालयात जाऊन केलं जाईल. ह्याला जबाबदार जिल्हा परिषदचे सर्व अधिकारी जबाबदार राहतील. ह्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले असून सुद्धा सहा वर्ष झालं <coughs> दुर्लक्ष करतंय. मी मागील सहा चार महिन्याखाली ह्या रस्त्यावर सव्वा लाख रुपये खर्चून सुद्धा स्वखर्चानं मी हा रस्ता केला होता, परंतु आता हा रस्ता अत्यंत खराब झालेला आहे. सार्वजनिक जिल्हा परिषद बांधकाम विभाग या लक्षाकडे लक्ष देत नाही, म्हणून मी आज आंदोलनाला बसलेलो आहे.